ज्ञानेश्वर माऊली या मालिकेत माऊलींची भूमिका करताना वारीचं महत्त्व जास्तच अधोरेखित झालं. वारकरी वेळेचं आणि काळाचं भान विसरून जातात. ही वारी का करायची? प्रत्येकाला याची वेगवेगळी कारणं सापडतील, फायदे दिसतील, अनेक गोष्टी शिकायला मिळतील. या व्हिडिओमध्ये आपण वारीतून नऊ गोष्टी शिकणार आहोत. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी हे कमेंटमध्ये लिहून सुरू करूया वारीतून शिकण्यासारख्या नऊ गोष्टी. क्रमांक एक, ध्येय निश्चिती. सगळे वारकरी देहूवरून निघतात ते पंढरपूरला जाण्यासाठी, आळंदीहून निघतात तेही पंढरपूरलाच जाण्यासाठी. निघण्याची ठिकाणं वेगवेगळी आहेत, मध्ये मध्ये अनेक जण त्यांना येऊन मिळतात. विठू नामाचा गजर करत ते पुढे जातात. पुढे जातात पण कुठल्या दिशेने जातात? तर पंढरपूरच्या दिशेने जातात, विठुरायाच्या पंढरीच्या दिशेने जातात. याचाच अर्थ कुठे पोहोचायचं आहे हे ध्येय साऱ्या वारकऱ्यांनी निश्चित केलेलं असतं. आपणही यातून हेच शिकू शकतो की कुठं जायचं आहे ते ठिकाण आधी निश्चित करायचं. जसं गुगल मॅपवर आपण पोहोचण्याचं ठिकाण लिहितो त्यानुसार तो नकाशा आपल्याला दिशा दर्शवतो. अगदी त्या गुगल मॅपच्या सिम्बलसारखाच विठुरायाचा नाम असतो जो अंतिम ध्येय आपल्याला दाखवतो आणि दिशाही तोच देत असतो, नाही का? तर ध्येय निश्चिती महत्त्वाची. क्रमांक दोन, स्वयंप्रेरणा. पंढरपूरला पोहोचायचं हे ध्येय तर निश्चित झालं, त्यासाठीची प्रेरणा कुठून मिळवायची? आपण असं पाहिलंय का की सगळ्या वारकऱ्यांना जाणून बुजून सांगितलं की वारी करायला जा बरं, मग कोणीतरी सांगितलं म्हणून त्यांना प्रेरणा मिळाली आणि म्हणून ते निघाले, असं क्वचितच पाहायला मिळतं. ही प्रेरणा वारकऱ्यांमध्ये वसणाऱ्या ईश्वराच्या अंशातून आलेली असते, म्हणजेच ही स्वयंप्रेरणा असते. आपण यातून हेच शिकू शकतो की कुठलंही कार्य करताना स्वयंप्रेरणा खूप महत्त्वाची असते. दुसऱ्यांनी जरी प्रेरणा दिली तरी ती प्रेरणा टिकवण्याची जबाबदारी आपलीच असते. मग स्वतःहून प्रेरित झालेला माणूस कधीच सहजासहजी हार मानत नाही, कारण त्याचं ध्येय ठरलेलं असतं, प्रेरणा स्वतःकडून मिळालेली असते आणि त्या दिशेने तो चालू लागलेला असतो. क्रमांक तीन, शिस्त. बेशिस्त वारी माझ्या तरी पाहण्यात नाही. वारकरी अत्यंत शिस्तीने वारीमध्ये सहभागी होतात. आळंदी दर्शन असो, पंढरपूर दर्शन असो, प्रत्येकाला ठाऊक असतं की आपल्याला देव भेटणार आहे. देव लवकर भेटावा म्हणून बेशिस्त वागलेलं खऱ्या वारकऱ्याला आवडत नाही. मुखी हरिनाम घेत तो शिस्तीनेच पुढे जात राहतो. आपल्या आयुष्यात देखील शिस्त किती महत्त्वाची असते. कोणत्याही कामात असलेली शिस्तच आपल्याला पुढे नेते. म्हणजेच केवळ स्वयंप्रेरणा असून उपयोग नाही, आपण आपल्या कामात शिस्त राखणं महत्त्वाचं असतं. शिस्तीने म्हणजेच नीट नियोजन करून काम करावं, त्यात अकारण घाई नसावी. आपल्याकडे म्हण आहे, अतिघाई संकटात नेई, म्हणूनच शिस्त महत्त्वाची. क्रमांक चार, स्थिरचित्त.
वारी म्हटलं की निरनिराळ्या नैसर्गिक संकटांना तोंड द्यावं लागतं. कधी कडक ऊन तर कधी जोरदार पाऊस आणि त्या पावसाने येणारी थंडी, या सगळ्या गोष्टी स्थिरचित्ताने सहन करत पुढे जाताना वारकरी आपल्याला दिसतात. आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल की त्यांच्या दृष्टीने या गोष्टी फार मोठ्या नसतातच, कारण त्यांचं चित्त स्थिर असतं. माऊलींनी ज्ञानेश्वरीत म्हटलं आहे, सुख आणि दुःखाच्या प्रसंगी स्थिर राहता आलं पाहिजे. वारकरी त्याच प्रयत्नात असावेत. विठ्ठलाच्या नामात त्यांचं मन स्थिर होऊन जातं. आयुष्याच्या वारीत देखील येणाऱ्या संकटांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. इथे वारकरी आपल्याला शिकवतात की कितीही संकटं आली तरी त्यांचा शांतपणे सामना करायचा. हेही दिवस निघून जातात, आपण पुढे जात राहायचं. क्रमांक पाच, लेक जेव्हा माहेराला जाते तेव्हा तिची आईबरोबर होणारी भेट आणि वारकऱ्यांची त्यांच्या आईशी म्हणजेच विठू माऊलीशी होणारी भेट हे जणू सारखंच नाही का? म्हणून तर माऊली म्हटले, जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेरा आपुलिया. अपेक्षित हेच आहे की माहेर म्हणजे प्रेमाची जागा. इथे द्वेष नसावा, वाद नसावा, असावा तो शुद्ध भाव. वारीमधला भाव देखील किती शुद्ध असतो. हा भाव असतो तो शुद्ध मायेचा, प्रेमाचा, भक्तीचा. यामध्ये दुसरा कुठला हेतू सापडणं फार कठीण. प्रेम आणि माया यांनी ओतप्रोत भरलेला वारकरी पंढरपूरच्या दिशेने जाऊ लागतो, केवळ आपल्या आईच्या ओढीने, विठू माऊलीच्या ओढीने, त्या प्रेमाच्या भेटीसाठी. इथे वारी आपल्याला हेच शिकवते की आपल्या आयुष्याच्या वारीत देखील असं कोणीतरी प्रेमाचं माणूस असावं, जिथे आपण केवळ प्रेमापोटी जावं, तिथे कुठलाच इतर उद्देश नसावा, असावं ते केवळ प्रेम. आपलं काम करतानाही आपल्या कामावर आपलं तेवढंच प्रेम असावं, तर ते मनापासून केलं जातं. क्रमांक सहा, विश्वास. सगळे वारकरी या विश्वासाने जात राहतात की होय, मी ठरलेल्या ध्येयापर्यंत पोहोचणार आहे, तिथे विठुरायाचं दर्शन होईल. हा असतो विश्वास. मग त्या विठुरायाचं दर्शन झाल्यावर माऊली म्हणतात, तशाच सगळ्या वारकऱ्यांच्या भावना असतात की आजी सोनियाचा दिनू, वर्षे अमृताचा घनू, हरी पाहिला रे, हरी पाहिला रे. या वारीप्रमाणेच आपण सुद्धा आपल्या आयुष्यात ध्येय ठरवत तिथपर्यंत आपण पोहोचू हा विश्वास ठेवावा. कर्मामध्ये ईश्वर शोधावा. क्रमांक सात, सातत्य. वारीमध्ये वारकरी ठरलेलं अंतर कापत रोज पुढे जात राहतात. यात कुठेच आळसाला वाव नसतो, यात खंड नसतो. विश्रांतीची ठिकाणंही ठरलेली असतात आणि ती विश्रांती सुद्धा क्षणभरच असते. ही वारी हेच शिकवते की रोज थोडं थोडं का होईना पुढे जात राहणं महत्त्वाचं.
प्रवास हा अखंड चालू असतो. आपल्यालाही आपल्या आयुष्याच्या प्रवासात विश्रांती घ्यावी लागते. मात्र ही विश्रांती क्षणभरच असावी हेच वारी सुचवते. यात आळस नसावा, कंटाळा नसावा. सातत्य हे हुशारीला सुद्धा हरवतं असं म्हणतात. सातत्याचं महत्त्व इतकं जास्त आहे. वारकऱ्यांचं जसं वारीच्या प्रवासात आळंदीपासून पंढरीपर्यंत सातत्य असतं, तशीच आयुष्याची वारी अथक प्रयत्नाने सुरू ठेवावी. क्रमांक आठ, नम्रपणा. वारीमध्ये अहंकाराला जागा नाही. वारीमध्ये कुठेच मी माझं नसतं. जे असतं ते आपलं असतं. जे असतं ते विठ्ठलाला अर्पण केलेलं असतं. माऊली म्हणतात तसं, बाप रखुमा देवी वरू विठ्ठले अर्पिला. वारीमध्ये सगळेजण एकमेकांना वाकून नमस्कार करतात. कुणालाच यामध्ये लाज वाटत नाही. कुणाचाही इथे अहंकार दुखावत नाही. मुळात इथे कोणाला अहंकारच नसतो. ही वारी आपल्याला अहंकार नष्ट करायला शिकवते. ही वारी आपल्याला लीन व्हायला शिकवते. क्रमांक नऊ, प्रयत्न. वारी ही प्रयत्नाने साध्य होते. नुसतं ठरवलं आणि वारी झाली असं घडत नाही. त्यासाठी या प्रवासाचा अनुभव घ्यावा लागतो. त्यासाठी गरजेचे असतात ते प्रयत्न. प्रयत्नांचं यश म्हणजे विठुरायाचं दर्शन. आयुष्याच्या वारीत सुद्धा हे प्रयत्न महत्त्वाचे ठरतात. म्हणूनच प्रयत्नांती परमेश्वर म्हणत असावेत. एकूणच प्रयत्न महत्त्वाचे आहेत. या प्रयत्नांमधलं सातत्य गरजेचं आहे. त्यामध्ये असणारी शिस्त आपल्याला पुढे नेते. कोणतीही परिस्थिती आली तरी आपलं चित्त स्थिर हवं. स्वतःवर आणि ध्येयावर विश्वास हवा. अहंकार नसावा. चुकून कधी अहंकार चिकटलाच तरी तो झटकून टाकावा. अखंडपणे आयुष्याची वारी करत राहावी. तर या आहेत वारीमधून शिकण्यासारख्या नऊ गोष्टी. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.